ना गली गली वो हमारे पिछवाड़े में मिली.
आमच्या तिघा जणाची आहे, अनन्याताई, रोहिणीताई, अजून मी. बघा गोल्डन बटन अनन्याताई आणि अजय सरची कमेंटमध्ये. गुड मॉर्निंग तुमच्या सगळ्यांना, Aditya Khadse यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सो मम्मी पप्पा आले, एवढं भारी वाटत आहे ना, पूर्ण घर भरलं आहे आणि मामाची खूप कॉमेडी चालू आहे. तर काही नाही, आता मी निघतो आता ऑफिससाठी आणि मला ड्रॉप करायसाठी येणार आहे पप्पा. खूप दिवसानंतर पप्पा सोडवायला येत आहे. लहानपणी पप्पा सोडवायला यायचे स्कूलमध्ये, आता जॉबला सोडवायला येत आहे. काही नाही, बस स्टॉपपाशी सोडवायला येतं पप्पा. आता स्कूटी काढत आहे. बाय हा पप्पा. तर बोललो होतो की बस स्टँडला सोडा, बट वाघोलीला सोडले पप्पा, वाघोलीला सोडलं होतं. तर आता काही नाही, इथून बस पकडतो विमाननगरची आणि जातो ऑफिसला. तर आता ऑफिसला आलो आहे मी. मला दहा मिनटं वेळ झाला आहे. नाईन थर्टीचं ऑफिस होतं, बट नाईन फोर्टी झाले आहे. तर मी टिफिन तर नाही आणला आहे, मला ताई टिफिन आणून देणार आहे. ताई मागून निघाली असेल. तर मी साडे अकरा समथिंग बघू आता टी ब्रेक भेटला तर टी ब्रेकला. एकतर लेट झालो आहे सो मी. तर काही नाही, आता मी ऑफिसला जातो. मी तुम्हाला टी ब्रेकमध्ये भेटतो, नाही तर लंच ब्रेकमध्ये भेटतो. तर जातो लवकर. झाला मला साडे अकराचा. अन्ना कुछ भी बोलो, तुम्हारा पोहा ना बहुत अच्छा है सच में. ये देखो अन्ना, कैमरा चालू है, हाय करो. हाय हाय. यूट्यूब पे आएगा, देखना तुम. खरं खूप भारी बनवते आमचा भाऊ. अन्ना नाम क्या अपना?
रामजी पटेल.
क्या?
पटेल रामजी.
अच्छा, पटेल रामजी. खरं या कधी आमच्या ऑफिसकडे पोहा खासाठी. इंदोरी पोहा. इंदोर के हो क्या फिर तुम?
हाँ, नहीं, इंदौरी पोहा है.
इंदौर के हो? इंदौरी पोहा. इंदौरी पोहा है, अच्छा, राजस्थान के हो.
राजस्थान.
आओ कभी खाने को. नाही, मी अ, नाश्ता करून नाही आलो होतो, कारण की धावपळ एवढी झाली होती, सो त्यामुळे आता काही नाही, <laughs> काम करता करता काहीतरी खायचं. तर मी शेंगदाणे घेतले. तर आता मी पोहा खाल्ला आहे. तर मी जातो परत ऑफिसला, माझं काम करतो आणि तुम्हाला लंच ब्रेकला भेटतो. आणि आज मी टिफिन तर नाही आणला आहे, ताई मला आणून देणार आहे टिफिन. सो येणार, अ, बाहेरच येणार ती. तर लंच ब्रेकमध्ये जाईन मी टिफिन घेण्यासाठी. तेच माझा लंच ब्रेक झाला आहे आता दोन वाजून तीस मिनटाचा. रोहिणीताई आली आहे अ, कंपनीच्या बाहेर, तर मी टिफिन घेऊन घेतो. तू जेवली का?
नाही, बॅगच घेऊन जा मग.
बॅग घेऊन जाऊ, चल बाय.
हं.
ताईनं टिफिन दिला आहे. आज काय सकाळी झालंच नाही घेणं, कारण की स्वयंपाक बनायचा होतो, सो त्यामुळे मम्मीनं दिला आहे टिफिन. तर खूप दिवसानंतर मम्मीचं आजचं जेवण खातो मी. तर जातो मी बरे आता कॅन्टीनमध्ये करतो जेवण. तो मम्मीनं भाजी, आलूची चटणी दिली आहे आणि चपाती दिली आहे. सो मी जेवण करतो. जेवण तर झालं आहे आता. मी तुम्हाला आता डायरेक्ट ऑफिस सुटल्यानंतर भेटतो, म्हणजे की साडेसात समथिंग. आता मी पण वेट करतो, कधी कधी ऑफिस होणार, मग पप्पाला भेटणार. मग पप्पा पण बाहेर गेले, एक कोणाचं तरी लग्न आहे रात्रीचं, सो त्यामुळे. तर आता काही नाही, आता मी माझं ऑफिस करतो आणि मग तुम्हाला भेटतो डायरेक्ट साडेसात वाजता ऑफिस सुटल्यानंतर. तर मीटिंग होती, सो त्यामुळे आम्हाला आठ वाजले आहे. तर आता मी बस स्टँडला जातो आणि बस पकडतो तिथून वाघोलीची. बस स्टँडला जातो मी, ऑफिस झालं आहे माझं.
चला टाटा गाडून उतर नाही चला.
तर आता आलो आहे मी वाघोलीला आणि मला भूक लागली होती, तर मी फरारी चिवडा घेतला आहे. तर मी फरारी चिवडा खात आहे. आणि काय नाही, लोगावची बस येते, तर लोगावच्या बसचा मी वेट करत आहे. नऊ वाजता येते ती आणि आज लेट झाला आहे मला. आठ वाजताच ऑफिस सोडलं आहे, साडेआठपर्यंत मी इथं आलो आहे वाघोलीला. आता लोगावची बस पकडतो आणि घरी जातो. आई पप्पा. तर आता मी आलो आहे घराकडं. मला बस लेट भेटली होती, सो मला आता वाजले आहे साडेनऊ. तर मी घरी जातो, फ्रेश होतो. फ्रेश झाल्यानंतर तुम्हाला भेटतो. आलो आहे घरी, म्हणजे घरी आलो आहे, फ्रेश झालो आहे. तर मी गेलो होतो ड्रिल मशीन आणायला. मी ड्रिल मशीन कशाला आणायला गेलो होतो, काल तुम्ही बघितलं असेल कालच्या ब्लॉगमध्ये की फ्रेम होत्या. सो मला फ्रेम्स लावायचे असो, त्यामुळे ड्रिल मशीन आणावं लागली मला. तर आम्ही फ्रेम्स लावतो. आम्ही फ्रेमच लावत होतो, तेवढ्यामध्ये स्क्रू नव्हते. तर फ्रेम लावायच्या अगोदर आम्ही स्क्रू घेऊन येतो, पप्पा अजून मी. चला, साडे दहा वाजले आहे. आम्हाला एक स्क्रू ढूंढायसाठी आम्ही एवढे दुकानं सा हे शोध केला ना, आम्ही भेटलेच नाही आम्हाला स्क्रू. साडे दहा वाजले ना एकतर. तर काय माहिती आता खूप दुकानं शोधले, बट सगळे दुकानं बंद आहे. पप्पा एका दुकानात गेले गेले आहे, पप्पा चेक करताय तिथं भेटणार की नाही, नाही तर समोर थोडंसं जातो.
ढूंढा गली गली तो पिछवाड़ी में मिली, वैसा हो गया देख बोला.
हां <laughs>
से ढूंढा गली गली, वो हमारे पिछवाड़े में मिली. लोक बापले छान दिसते तुला. हो, इकडे एक लाव, तिकडे एक लाव.
तरी आम्ही फ्रेम लावली आहे पप्पांना अजून मी. बघा इथं आमच्या तिघा जणाची आहे, अनन्याताई, रोहिणीताई अजून मी. बघा कशी आहे फ्रेम कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि सेकंडवाली गोल्डन बटन अनन्याताई आणि अजय सरची, कमेंटमध्ये नक्की सांगा की फ्रेम कुठली आवडली आहे. दोन्ही छान आहे, पण तरीही सांगा तुम्ही की कुठली आवडली आहे. मित्रांनो, तुम्ही फ्रेम बघितली असेल, कमेंटमध्ये नक्की सांगा कशी आहे फ्रेम. आणि ही पण फ्रेम सांगा गोल्डन बटनवाली कशी आहे. आणि पप्पा अजून मी जेवायचं बाकी आहे. आणि रोहिणीताई, उद्देश मामा आणि आई या तिघांनी जेवण केलं आहे. फक्त पप्पा अजून मी बाकी आहे. तर आता आम्ही जेवण करतो आणि आता टाईम बघा, साडे अकरा वाजले आहे. आम्ही एवढ्या रात्री ट्रेन मशीननं हे लावत होतो फ्रेम्स. तर काही नाही, आता आम्ही जेवण करतो.
काय लोक बाबा तुम्ही.
हसत कोण आहे तू?
पालक काऊन अशी?
हे हसतच राहते हर वेळेस मम्मी. आणि आजच्या जेवणात आहे भात, चपाती आणि कुठली डाळ आहे?
डाळ भाजी.
पालक. तर गाईज, माझं जेवण झालं आहे आणि आता वाजले आहे बारा. सो मी एक शर्ट आहे माझा फॉर्मल आणि पप्पाने इस्त्री आणली आहे, तर मी कडक करतो आणि इस्त्री झाला. आणि उद्या मला मॉर्निंगचं असं ऑफिस आहे, सो त्यामुळे मला एक शर्ट पण इस्त्री करून घेतो, तर मी करून घेतो. मित्रांनो, आजचा ब्लॉग मी इथं सेंड करतो. मग पप्पा झोपले आहेत, आई पण झोपली आहे, सो मी पण आता झोपतो. मी बेडरूममध्ये झोपत आहे. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा ब्लॉग आवडला असेल. चला, बाय गाईस, गुड नाईट.